पण ज्यांच्या ज्यांच्यामुळे आपल्या जीवनाला काहीतरी कलाटणी मिळाली आहे, अशा सगळ्या शिक्षकांची आठवण करायचंय, स्मरण करायचंय. आई वडील शिक्षक हे सोडून अजून ज्यांनी ज्यांनी कोणी आपल्याला मार्गदर्शन केलंय त्यांची आठवण करायची आहे. जर तुमचं ध्येय ठरलं असेल आत्ताच्या मार्च परीक्षेमध्ये मला किती मार्क्स मिळवायचे तर ते आठवायचंय. ठरलं नसेल तर आज संध्याकाळपर्यंत घरी जाऊन ते ठरवा. पुढच्या वर्षी आपली जी परीक्षा आहे त्याच्यामध्ये मला किती मार्क्स मिळवायचे आहेत, मला वर्षभरामध्ये अजून काय करायचं आहे, ह्या सगळ्याची ध्येय आपली ठरली पाहिजेत. ती ठरली नसतील तर ती जरूर ठरवा. कमी वयात ठरलेली ध्येय ही पुढे जाऊन जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सफल होतात आणि ती सफल होण्यासाठी आपण ही आत्ताची प्रार्थना करतोय, यशनिश्चय प्रार्थना. त्याचं उच्चारण माझ्या मागे करायचं आहे. माझे पालक, शिक्षक, हितचिंतक, कुटुंब, समाज माझ्या हितासाठी धडपडतो. त्यांना कृतज्ञ राहून मी माझ्या आयुष्यात यश मिळवीनच मिळवीन. माझी पुढील परीक्षा मार्च व एप्रिल 2024 आणि मार्च व एप्रिल 2025 या महिन्याच्या सुमारास असेल. त्या परीक्षेत मी अभ्यास प्रयत्नाने, प्रयत्न सातत्याने, निश्चयाने यशस्वी होईनच होईल. तसेच इतर कला, क्रीडा स्पर्धांमध्ये यशस्वी होईनच होईल. मी यश मिळवणारच. मी यश मिळवणारच. मी यश मिळवणारच.